कोल्हापूर ग्रामपंचायतपासून एक ते सव्वा किलोमीटर अंतरावर कोल्हापूरमधून बिसूर मार्गे पाचव्या मैलकडे जाणाऱ्या डांबरी रोडला लागून असलेली दीड एकर जमीन विकायची आहे. जमिनीला डांबरी रोडला जवळपास सत्तर ऐंशी फुटाचा फ्रंटेज आहे. आपल्या जमिनीला लागून असणारा रोड पन्नास फूट रुंदीचा आहे. आपल्या जमिनीच्या एक्झॅक्ट बॅकसाईडला म्हणजे आपल्या जमिनीला लागूनच वसंतदादा पाटील डेंटल कॉलेज आणि मदनभाऊ पाटील नर्सिंग कॉलेज सारखे मोठे दोन कॉलेज आहेत. मालकांचं थोडंफार जमिनीकडे दुर्लक्ष झालं असल्यामुळे सध्या काटा वगैरे उगवलेले आहेत, पडीक आहे जमीन. ॲज it is ह्या जमिनीसारखीच आपली पण जमीन आहे, थोडंफार डेव्हलपमेंट करून घ्यावं लागेल. सध्या पाण्याची वगैरे व्यवस्था काही नाही, पण आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी जशी व्यवस्था केली आहे तसं आपण पण करून घेऊ शकतो, थोडंफार डेव्हलपमेंट करू शकतो. वास्तुशास्त्रानुसार ज जमीन उत्तरमुखी आहे, त्यामुळे वास्तुशास्त्रानुसार पण चांगली आहे. सांगलीच्या जवळपास सांगलीच्या जवळपास फार्महाऊससाठी जर जमीन शोधत असाल तर त्यासाठी जमीन चांगली आहे. ह्या जमिनीचा एकदा नक्की विचार करू शकता. आणि प्लॉटिंगसाठी पण जमीन चांगली आहे, गावच्या अगदी लगत जमीन आहे, डांबरी टच आहे, त्यामुळे गुंतवणूक करण्यासाठी पण ही जमीन चांगली आहे. अपेक्षित किंमत मालकांनी अडीच लाख रुपये गुंठा सांगितलेली आहे, बैठकीमध्ये कमी करूया असं बोललेत. अधिक माहितीसाठी खाली स्क्रीनवरती प्रॉपर्टी पत्रिकाचा नंबर दिला आहे, त्याला कॉल करू शकता. आणि सांगली जिल्ह्यात तुम्हाला कुठं पण तुमची जमीन विकायची असेल किंवा घ्यायची असेल तर प्रॉपर्टी पत्रिकाला नक्की संपर्क करा. प्रॉपर्टी पत्रिका सांगली जिल्हा.